शहाण्णव टक्के लोक वंचित राहतात. त्यासाठी हा शेती हा मुद्दा आहे. कारण आपल्या गावाचं साध कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे एका पाण्यामुळे. कारण आज पेयच्या पाण्याचा प्रश्न उभा राहिलेला आहे, तेव्हा प्रश्न मिटला गेला पाहिजे. आणि प्रश्न जर मिटत मिटला गेला नाही तर आज बरेचसे लोक पाहताय तुम्ही, आज कोणाचं पंधरा मिनिटं चालतंय, कोणाचं दहा मिनिटं चालतंय, हा सगळं पिण्यासाठी गेलेला आहे. आणि शेतीचा तर विषय संपून गेलेला आहे, सगळं करपून गेलेला आहे. लोकप्रतिनिधी, आमदार, खासदारांनी वरनं बघावं की सात फाटा असेल किंवा तुमचा डी तीन असेल, फक्त एवढाच भाग विजायचा राहिलेला आहे. बाकी वरल्याला पाणी मिळाले, खाल्ल्याला पाणी मिळाले, सगळ्या दिशेला पाणी मिळाले, फक्त ह्या दोन फाटे का जाणून बुजून काढले गेलं नाही. यासाठी शेतकऱ्याची भविष्यात एकजूट राहिली तर तुम्हाला न्याय मिळेल. आणि तुम्ही पार्टी पार्टी करत बसला, ही माझ्या पार्टीचा, ती माझ्या पार्टीचा, ती माझा नव्ह, ही माझा नव्ह, तर तुम्हाला न्याय मिळणार नाही. आणि लोकप्रतिनिधी कोणाचंच नसतात. तुम्ही आज स्वामी परिस्थिती बघितली असेल, तीन दिवस पाच वर्षात स्वामी हजर राहिले लोकसभेत. म्हणजे लोकप्रतिनिधी कोणाचेही नसतात. त्यासाठी आपला हा जर तुम्ही विषय मोजून काही राहणार नाही, ही काच गरज आहे. त्यासाठी एकजूट पाहिजे एवढं सांगायला मला.